सफला एकादशीच्या दिवशी केले जाणारे उपाय सफल होतात असे म्हटले जाते. सफला एकादशीच्या दिवशी आपण ज्या मनोकामनासाठी व्रत करतो ती मनोकामना आपली पूर्ण होते. त्यामुळे सफला एकादशी सगळ्यांनी केली पाहिजे. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबत लक्ष्मीची पूजा करावी. यासोबतच देवी लक्ष्मीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण केल्यास शुभ फळ प्राप्त होते. यासोबतच व्यवसायात भरघोस यश आणि आर्थिक लाभ मिळेल. सफला एकादशीला भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा आणि नवमुखी दिवा लावा. यानंतर सहस्रनाम पठण करा. असे केल्याने रोग, दोष आणि भय ह्यापासून मुक्ती मिळते आणि घरात सुख शांती राहते. वैवाहिक जीवनात काही अडथळे येत असतील तर सफला एकादशीच्या दिवशी एका भांड्यात पाण्यात थोडी हळद टाकून केळीच्या मुळांना अर्पण करा, याचा फायदा मिळेल. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पाण्याने अभिषेक करा. अभिषेकासाठी दक्षिणावर्ती शंख वापरा. कष्ट करूनही यश मिळत नसेल तर सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करून त्यांना तांदळाच्या पिठाची खीर अर्पण करा. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पिठाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मातेची आरती करा. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात आणि कोणत्याही कामात यश मिळू शकते. पिठाचा दिवा फक्त एकाच ज्योतीने पेटला पाहिजे, याची विशेष काळजी घ्या. ही चांगले परिणाम देऊ शकते आणि आनंद आणि समृद्धी देखील आणू शकते. नवमुखी दिवा लावा. नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू समोर कलाव्याच्या वातीने नवमुखी दिवा लावा आणि विष्णू सहस्रनाम पाठ करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. तुळशीच्या रोपाची पूजा. सफला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करावी अशी धार्मिक मान्यता आहे. असे केल्याने व्यक्तीच्या घरात सुख, समृद्धी आणि समृद्धी येते असे मानले जाते. सफला एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करा. यासोबतच पिवळे फूल अर्पण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर सफला एकादशीच्या दिवशी कच्चे सूत घेऊन केळीच्या झाडाला गुंडाळा आणि केळीच्या झाडाची विधिवत पूजा करा. यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या वैवाहिक जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळू शकते आणि अविवाहित लोकांनी इच्छित वराची प्राप्ती होते. सफला एकादशीला भगवान विष्णूची पूजा केली जाते. ह्या दिवशी पूजेनंतर दान करणे शुभ मानले जाते. सफला एकादशीच्या दिवशी केशर, केळी किंवा हळद याचे दान करावे. याचा फायदा अशा लोकांना होतो ज्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पिवळी फुले, गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करावी. पिवळे कपडे देखील अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूचा आशीर्वाद तर मिळेलच, शिवाय तुमच्या कुंडलीत बृहस्पतीही बलवान होईल. सफला एकादशीच्या दिवशी घराच्या अंगणात तुळशीचे रोप आणि उत्तर दिशेला पिवळ्या रंगाची फुले लावल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते. भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुळशीची सेवा केल्याने श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. जर एखादी व्यक्ती आर्थिक संकटाशी झुंज देत असेल तर सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू सोबतच देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. या दिवशी गरिबांना वस्त्र आणि अन्नदान करा. तसेच मंदिरात तुपाचा दिवा लावा. असे केल्याने संपत्ती वाढण्याचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर सफला एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे दान करा. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात आणि या दिवशी आपल्या दुकानात किंवा कार्यालयात भगवान विष्णूची मूर्ती स्थापित करा. तसेच पूजा योग्य प्रकारे करा. ह्यामुळे सौभाग्य वाढू शकते आणि व्यवसायातील अडचणी दूर होऊ शकतात. जर तुमच्या जीवनात धन समृद्धीची कमतरता असेल तर सफला एकादशीच्या दिवशी तुळशीचे रोप लावावे, कारण भगवान विष्णूंना तुळशीचे रोप खूप आवडते. त्यामुळे तुळशीचे रोप लावून त्याची सेवा केल्याने श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. जर तुम्हाला करिअर आणि व्यवसायात यश मिळत नसेल तर सफला एकादशीच्या दिवशी उजव्या हातात पाणी आणि पिवळी फुले धरून श्रीहरीची प्रार्थना करा. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावून नारायण कवच पठण करावे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पाण्याने अभिषेक करा. अभिषेकासाठी दक्षिणावर्ती शंख वापरा. जो व्यक्ती मनोभावे ह्या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्षाचे पुण्य प्राप्त होते. ह्या दिवशी भगवान विष्णूची पूजा अर्चना करावी. पहाटे उठून व्रताचा संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवंताला पिवळे वस्त्र, केळ आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण कथापाठ करून आरती करा.
या एकादशीच्या दिवशी तांदळाचा कोणताही पदार्थ बनवू नये किंवा भगवान विष्णूला तांदूळ अर्पण करू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्य भगवंताला अर्घ अर्पण केल्यानंतर व्रताचे पारण करावे. पद्मपुराणात ह्या एकादशीचे वर्णन आढळते. महाराज युधिष्ठिराने सांगितले की, हे जनार्दन, पौष कृष्ण एकादशीचे काय नाव आहे, त्या दिवशी कोणत्या देवी देवतांचे पूजन केले जाते आणि त्याचा विधी काय आहे, कृपा करून मला सांगा. यावर भक्तवत्सल भगवान shrikrishna म्हणाले, हे धर्मराज, तुमच्याशी असलेल्या प्रेमपूर्वक संबंधामुळे तुम्हाला सांगतो की एकादशी व्रताव्यतिरिक्त मी अधिकाधिक दक्षिणा देऊन यज्ञ करणाऱ्यांनाही प्रसन्न होत नाही. त्यामुळे तिला अत्यंत भक्तिभाव आणि श्रद्धापूर्वक करा. त्यामुळे हे राजन, तुम्ही द्वादशीयुक्त पौष कृष्ण एकादशीचे महात्म्य एकाग्र चित्ताने ऐका. या एकादशीचे नाव सफला एकादशी आहे. ह्या एकादशीचे देवता श्री नारायण आहेत. अत्यंत विधिपूर्वक ह्या एकादशीचे व्रत केले पाहिजे. ज्याप्रमाणे नागामध्ये शेषनाग, पक्षामध्ये गरुड, सर्व ग्रहांमध्ये चंद्र, यज्ञामध्ये अश्वमेध आणि देवतांमध्ये भगवान विष्णू श्रेष्ठ आहेत, त्याचप्रमाणे सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती सदैव एकादशीचे मनपूर्वक व्रत करतो तो मला परमप्रिय आहे. आता ह्या व्रताची विधी सांगतो, नीट लक्षपूर्वक ऐका. माझी पूजा करण्याकरता ऋतूनुसार फळ, नारळ, लिंबू, नैवेद्यासह 16 साहित्य गोळा करा. ह्या साहित्याने पूजा झाल्यानंतर रात्री त्याला ग्रहण करा. ह्या एकादशीच्या व्रताप्रमाणे यज्ञ, तीर्थ, दान, तप तसेच इतर दुसरे कोणतेच व्रत नाही. 5000 वर्ष तप केल्यानंतर जे फळ मिळते त्यापेक्षा जास्त सफला एकादशीचे व्रत केल्याने मिळते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.